नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम. आज आम्ही पवई येथील जे हिरानंदानी आहे, VIP लोक या ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी आपली वस्ती होती जयभीम नगर आणि गेल्या 30 वर्षापासून ही आपली वस्ती होती. आणि काल आपल्या या वस्तीवरती महानगरपालिकेने प्रायव्हेट गुंड घेऊन आले होते. त्या ठिकाणी पोलिस होती आणि त्या लोकांनी आपल्या लोकांवर लाठीचार्ज केला, महिलांवर लाठीचार्ज केला आणि पूर्ण जयभीम नगर वस्ती तोडून टाकली. त्या ठिकाणी 800 रूम होते आणि 800 रूममध्ये सर्वांच्या घरामध्ये बाबासाहेबांचा फोटो होता, घरावर निळा झेंडा होता आणि प्रत्येक महिलाला जखमी केलेलं आहे, मुलांना जखमी झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण बघत असाल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाचं लिहिलं, ज्या समाजाने या भारत देशामध्ये संघर्ष केला, आज त्यांची मूर्ती इथं रस्त्यावरती आहे. तो सर्व समाज या रस्त्यावरती आलेला आहे, फुटपाथवर आहे. 800 850 लोक आज रस्त्यावरती आहेत आणि ह्या लोकांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर समाजातल्या सर्व लोकांनी या भारताचे नागरिक म्हणून यांच्याकडे पाहिलं पाहिजे, इथे आलं पाहिजे. महानगरपालिकेने रूम तोडले, यांना मारलं, अनेक पोरांना जेलमध्ये टाकलेलं आहे, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांना सोडवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, परंतु आपल्या सर्वांना प्रयत्न करावा लागेल. अजूनपर्यंत सरकारने, महानगरपालिकेने यांना जेवणाची व्यवस्था केलेली नाहीये, लहान मुलांना दुधाची व्यवस्था केलेली नाही, यांच्याकडे पैसे नाहीत, काहीच नाहीये. त्याच्यामुळे या सर्व लोकांना आपल्याला मदत करावं लागेल. त्याच्यामुळे चंद्रशेखर आझाद भाई जे भीम आर्मीचे संस्थापक आहेत त्यांच्यापर्यंत पण ही माहिती आम्ही पोहोचवलेली आहे, ते ट्विट करणार आहेत. परंतु या ठिकाणी आपल्याला स्वतः संघर्ष करावा लागेल, यांच्यामध्ये येऊन बसावं लागेल. त्याच्यामुळे सर्व समाजाला आमचं आव्हान आहे की आपण या ठिकाणी या, आपल्या लोकांना भेटा, त्यांना जेवणाची व्यवस्था करणं गरजेचं आहे. जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलची आवश्यकता आहे आणि या ठिकाणी कुठलीच सेवा सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना संघर्ष करावा लागेल, लढावं लागेल. त्याच्यामुळे आमचं आव्हान आहे या जयभीम नगर वाचवण्यासाठी, जयभीम नगरच्या लोकांना परत त्यांना घर मिळवून देण्यासाठी या ठिकाणी या आणि आंदोलनाची रूपरेषा आपल्याला करावं लागेल. जय भीम.
पोरगीला काय तर होते म्हणून नुसतं धार लागू लागले रक्तानं. मग आता पोलिसांना येऊन अजून घेऊन गेले, ते अजून दाखवतात म्हणून ते पोर हे घेऊन गेलेत.
काय ते परत दाखवायचं.
बघा, मार बघा, हे सगळं चालायला येणं जाणं सगळे दांड्यानं मारले. साहेब, आमच्या नवऱ्याला पण घेऊन गेले साहेब.
मैं अभी मुंबई के हिरानंदनी पवई यहाँ पर हूँ. यहाँ पर हमारा जय भीम नगर था और ये जय भीम नगर 2 या 4 दिन पहले नहीं बसा था.
ये बहुत पुराना झोपड़पट्टी है, झुग्गिया है, 25 साल पुराना झुग्गिया है और यहाँ पर हमारे 800 लोग रहते हैं। कल पुलिस ने और महानगर पालिका ने षड्यंत्र रचा और बहुत सारे पुलिस साथ में आए थे, महानगर पालिका के कर्मचारी थे और उनके साथ ज़्यादा से ज़्यादा भाड़ोतरी गुंडे थे और वो 800 रूम के अंदर घुसकर हमारे लोगों को, महिलाओं को बाहर निकाला और उनको मारा पीटा। और ये देखो, इनका सर फूटा हुआ है। यहाँ पर बहुत सारे लोग और महिला और इसके पीछे भी 800 लोग हमारे अभी रास्ते पर आए हुए।
आणि पोलीस ठाण्यामध्ये
महानगर पालिका ने इनको खाना नहीं दिया, खाना नहीं दिया, दूध नहीं दी, बच्चों को दूध नहीं दिया, कुछ नहीं। यहाँ पर मीडिया भी आ रही है, रिपोर्टर आ रहे हैं, सब मीडिया के माध्यम से लोगों को पता चल रहा है। लेकिन लोगों को मैं आह्वान करूंगा कि ये जयभीम नगर के लोगों को हमको इंसानियत के नाते उनको मदद करनी होगी। उनका अधिकार जो उनका घर है वो देने के लिए लड़ना पड़ेगा, काम करना पड़ेगा। आप जल्द से जल्दी हमारे लोगों को मिलने यहाँ पर आ जाओ और ज़्यादा से ज़्यादा यहाँ पर खाना देने का काम हमको करना पड़ेगा। बहुत सारे लोग बीमार हैं, उनको दवाखाना लेके जाना पड़ेगा। जितने भी डॉक्टर्स हैं हमारे समाज के, वो सारे डॉक्टर्स यहाँ पर आए, इनका इलाज करें और हमें संघर्ष करना पड़ेगा, आंदोलन करना पड़ेगा, महानगर पालिका पर आंदोलन करना पड़ेगा, मोर्चा करना पड़ेगा। ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ पर जल्दी आओ। और चंद्रशेखर आज़ाद भाई खुद वो अभी ट्वीट करने वाले हैं और वो खुद भी यहाँ पर आने वाले हैं जल्दी। लेकिन अभी ये आंदोलन बड़ा होगा और सभी इसकी संज्ञान ले। जय भीम।
आता मार खाण्या ना अजून घेऊन गेले.
येणार आहेत म्हणजे आता मुलांना घेऊन चाललेत अजून आमच्या.
काय करणार?
अजून लेकराला उचलायला बघायला.
हा माहित आहे.
अर्धे माणसं त्या साईडला आहेत, सकाळपासून कोणी खाल्ले नाही, पिले नाही, तसेच आहेत.
लाव ना, कोणा मोबाईल चार्जिंग नाही ना.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.